इथं ज्ञानोबारायाच्या दरबारात लेकरू होऊन राहायचं. ती आई तुम्हाला जीवनभर कधीच आणि कशाचीच कमी पडू देणार नाही. प्रॅक्टिस कमी होईल, अभ्यास कमी होईल, जास्त होईल, तीन गोष्टी विसरायच्या नाही. आळंदीची प्रदक्षिणा, ज्ञानोबारायाच्या समाधीचं दर्शन. आता इंद्रायणी दूर असल्यामुळे किमान एकादशीला तरी इंद्रायणीचं स्नान, आळंदीची परिक्रमा, प्रदक्षिणा आणि ज्ञानोबारायाच्या समाधीचं दर्शन. या तीन गोष्टी जरी माऊलीसाठी तुम्ही केल्या, आयुष्यभर माऊली तुम्हाला कशाचीच उणीव भासू देणार नाही. आम्ही सर्वसामान्य कुटुंबातले शेतकऱ्याचे पोरं, पण आज जग आम्हाला या टी व्हीच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून पाहतं. जगातून आमचे कीर्तन पाहून आम्हाला लोक प्रतिक्रिया कळवतात. आम्ही जगमान्य लोकमान्य ठरलो केवळ त्या अनाथाच्या आईनं आमचा अंगीकार केला आणि आम्हाला सनात केलं म्हणून. लेकरू होऊन राहायचं. काय मला फार येतं हे तिथं मिरवायचं नाही. मी फार मोठा वादक आहे, मी फार मोठा गायक आहे, मी फार अभ्यासू कीर्तनकार आहे. तिनं असले लय बघितलेत. <laughs> सातशे वर्ष झालं ती बसून पाहायच लागली तुझ्यासारखी अनेक येऊन गेलेत तिथं. इथं.